आपण आता दिवटीमध्ये घालण्यासाठी पलिता किंवा काकडा करणार आहोत. हा कॉटनचा कपडा घेतलेला आहे. आपण आता हा फाडून घेणार आहोत आणि याची एक तुकडा घेऊन त्याची चुंबळ करतो ना, तशी चुंबळ करून घेऊन त्याचाच थोडासा तुकडा ठेवून त्याला आपण गाठ मारणार आहोत. आपण आता हा तुकडा घेतलेला आहे फाडून, असा हे करायचा आणि याची अशी हातावरती चार बोटं धरून चुंबळ करायची. अशी हे करून आहे ना, पूर्ण अशी चुंबळ करून घ्यायची त्याची, पूर्ण असा गोल गोल करत जाऊन मग हे दोरा त्याच्यातनं काढून घ्यायचा आहे. चुंबळ करून घ्यायची, चार बोटामध्ये गोल गोल फिरवायचा आणि हा खालचा भाग आहे, हा खालचा भाग त्याचा खालून काढायचा, असा खालून घ्यायचा आणि ओढत ओढत घ्यायचा. आपण आता हे पुढचा भाग करून घेऊ. आता पलिदा करताना बघा असा गोल करून हे याच्यामध्ये घेतलेलं आहे. आता हा दोरा आहे ना असा घ्यायचा, याच्यामधनं खालनं काढून असा टाईट ओढून घ्यायचा. टाईट ओढून घेतल्यामुळे कसं तो पूर्ण असा व्यवस्थित पलिदा तयार होतो आपला, पलिदा किंवा काकडा. आपण असं आता हे करून घेऊ, पूर्ण असे गोल गोल फिरून फिरून घेणार आहोत, म्हणजे असं पूर्ण असा जाड असा राऊंड होईल. त्याला गाठ मारताना असा धरायचा आणि हा खालचा कोपरा याच्यातनं काढून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला दुसरा दोरा त्याला लावावा लागत नाही. हे याच्यातनं काढून अशी परत अशी ओढून घ्यायची, चांगली अशी पूर्ण असा ओढून घ्यायचा. अशी गाठ मारायची, सोपी पद्धत आहे गाठ मारायची. असा हा भाग खालून काढायचा, इथे बोट घालायचं आपलं, खालून भाग काढून जो हा खालचा भाग येतो तो हा भाग काढून इथे आपण हे जागा ठेवलेली वरती, या ह्याच्यामध्ये कपडा घालून तो बाहेर काढायचा. अशा प्रकारे आपला पलिदा किंवा काकडा तयार आहे, जो आपण दिवटीमध्ये भरणार आहोत. आपण आता हा दिवटीमध्ये भरून घेऊ. आपण हा असा दिवटीमध्ये घातलेला आहे. आता आपण हा तेलामध्ये पहिला भिजून घेणार आहोत आणि मग घालणार आहोत. मी तुम्हाला दाखवण्यासाठी घातलेला आहे. असा घालायचा आणि हा पेटून घ्यायचा पलिदा किंवा काकडा. ही आपली दिवटी आहे. आपण आता तेलामध्ये 5-10 मिनटं भिजू आणि दिवटी पेटवून घेऊ.